धार्मिक आणि जातीय ध्रुवीकरणामध्ये कुठेतरी आमचे प्रश्न, मग तो ऊसाच्या दराचा प्रश्न असेल, दुधाच्या दराचा प्रश्न असेल किंवा वीज बिल असेल, हे जे मूलभूत प्रश्न आहेत ते प्रश्न बाजूला फेकले गेले. मताच्या रूपानं ते काही बळ मिळालं असतं तर चळवळीला ताकद मिळाली असती, पण दुर्दैवानं ते पटवून देण्यामध्ये कुठेतरी आम्ही कमी पडलो असं समजून आपल्या चुका काय झाल्या त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही आमचं काम करत राहू. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ठरवू की या दोघांपैकी कुणाला मदत करायची किंवा स्वतंत्रपणानंच जायचं हे आम्ही ठरवू. जवळपास तीस ते पस्तीस जागांचा आढावा काल दोन दिवसामध्ये आम्ही घेतलेला आहे आणि त्याच्याबद्दल लवकरच आम्ही आमची भूमिका एक दीड महिन्यामध्ये ठरवू.
स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी पक्षाची राज्य कार्यकारिणीची बैठक जी आहे ती बारामतीमध्ये पार पडलेली आहे. आपल्यासोबत राजू शेट्टी आहेत. सर, काय सांगाल, या कार्यकारिणीमध्ये काय काय ठराव झालेले आहेत, प्रमुखांना कोणत्या विषयावर चर्चा झाली?
दोन दिवस झालेल्या या चर्चेमध्ये प्रामुख्यानं आम्ही एकूण पंधरा ठराव केलेले आहेत आणि या पंधरा ठरावातील सगळ्यात महत्त्वाचे काही ठराव मी तुम्हाला आता सांगतो. नंबर एक, एक जुलैला स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरा केला जातोय. ज्या वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती यशस्वी केली तर त्यांच्या नावानं महाराष्ट्र सरकारनं वसंतराव नाईक कर्जमुक्ती योजना राबवावी आणि शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त करावं अशा प्रकारचा महत्त्वाचा ठराव केलेला आहे. कारण आज शेतकऱ्याच्या डोक्यावर जे कर्ज चढलं आहे त्याचं कारण सरकारचं धोरण, म्हणजे केंद्र सरकारचं असो किंवा राज्य सरकारचं असो. जर कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली नसती तर कांदा उत्पादक कर्जबाजारी झाला नसता. जर कापूस आयात केला नसता तर कापूस उत्पादकाला चांगला भाव मिळाला असता, तो कर्जबाजारी झाला नसता. आणि पामतेल आणि सोयाबीन पेंड आयात केलं नसतं तर सोयाबीन उत्पादकाला चांगला भाव मिळाला असता. प्रामुख्याने ही नगदी पिकं जी आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं कर्जाच्या खाईत सापडला, त्यामुळं शेतकऱ्याला कर्जमुक्त करणं ही जबाबदारी सरकारची आहे आणि ती घ्यावी, अन्यथा सरकार सरकारला शेतकरी हिसका दाखवल्याशिवाय सोडणार नाही. म्हणून आम्ही आता एक जुलैपासून हे अभियान संपूर्ण राज्यामध्ये राबवतोय. त्याचबरोबर आज कृषी वीज बिलं जी आहेत ती पोकळ आणि वाढवून दिलेली आहे. त्याचं कारण यांचा तोटा, यांचे लॉसेस हे सगळे शेतकऱ्याच्या नावावर टाकून ती बिलं वाढवलेली आहे. त्यांच्यावर व्याज, दंड व्याज अशा प्रमाणे आकारल्यामुळं ती बिलं वाढलेली आहेत. सत्यशोधन समितीनं हे चार वर्षापूर्वी सांगितलेलं आहे, तरी सुद्धा आमची बिलं दुरुस्त केली जात नाहीत. म्हणून या सगळ्या बिलातून आमची मुक्तता करा आणि मग थकबाकी संपवून द्या. चालू असणारं मीटर आम कारण ऐंशी टक्के मीटर हे बंद आहेत, चालू असणारं मीटर वीज पंपावर बसवा, माफक दरामध्ये वीज बिल भरायला शेतकरी तयार आहे, ही भूमिका आमची आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास चाळीस लाख कुटुंब हे गाईच्या दुधाचं उत्पादन करतात आणि आज उत्पादन खर्चापेक्षा आठ ते नऊ रुपये कमी दरामध्ये दूध विकण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. त्यामुळं सरकारनं लिटरला सात रुपये अशा प्रकारे शेतकऱ्याच्या खात्यावर थेट दुधाचं अनुदान द्यावं. या मागणीसाठी सुद्धा आम्ही आता दूध परिषदा घेऊन जनजागृती करतोय आणि दहा जुलैला एक दिवसाचं दूध बंद, लाक्षणिक दूध बंद आंदोलन करून चक्काजाम आंदोलन करतोय. त्याचबरोबर पीक विमा असेल किंवा बाकीचे जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतमजुरांचा प्रश्न असेल किंवा अविवाहित तरुणांचा प्रश्न ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावतोय, त्यासाठी सरकारनं पस्तीशी ओलांडलेल्या शेतमजूर आणि शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी स्त्रीधन म्हणून पाच लाख रुपये मुलीच्या नावावर फिक्स डिपॉझिट ठेवावं आणि जिल्हा उद्योग केंद्राच्या मार्फत प्राधान्यानं या तरुण तरुणींना पंचवीस लाखापर्यंतचा स्वयंरोजगार उपलब्ध करून द्यावा, तरच हे तरुण स्थिरस्थावर होतील. हा एक सामाजिक प्रश्न आहे, कारण प्रामुख्यानं याच्यामध्ये शेतकरी आणि शेतमजूर मुलं आहेत आणि सततच्या तोट्याच्या शेतीमुळे कुठलीही मुलगी शेतकऱ्यांच्या किंवा शेतमजुरांच्या मुलाबरोबर लग्न करायला तयार नाही. त्यामुळे हा सामाजिक प्रश्न समजावून घेऊन सरकारनं तो सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी आमची मागणी आहे. आणि हे सारे विषय घेऊन आम्ही आता महाराष्ट्रभर एक जुलैपासून जनजागृती करतो.
तुम्ही आता उल्लेख केलात की शेतकऱ्यांना पाच रुपये सात रुपये दुधाचं अनुदान द्यावं, पण महायुतीच्या सरकारनं पाच सात पाच रुपये जे आहे अनुदान यापूर्वीच द्यायचं कबूल केलेलं आहे, मात्र बहुतांश शेतकऱ्यांना ते अनुदान मिळालेलं नाही. अशा वेळी काय तुमची मागणी असणार आहे?
नाही, त्याच्यामध्ये जे काही किचकट नियम आहेत ते नष्ट करावेत. आकडेवारी स्पष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण जवळपास चाळीस लाख दूध उत्पादक कुटुंब आहेत गाईचं दूध उत्पादन करणारे, आणि दररोज एक कोटी वीस लाख लिटर इतकं दुधाचं संकलन होतंय. अगदी गवळ्यापासून ते अगदी डेअरीपर्यंत खाजगी असो किंवा सहकारी असो, जे नोंदणीकृत आहेत त्यांना दूध पुरवणाऱ्या सगळ्या दूध उत्पादकांना जर अनुदान द्यायचं ठरवलं तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा करणं काही एक अडचण नाही. कसं करता येतं हे दाखवायला तयार आहे. गैर गैरवापर करायला किंवा भेसळखोरांना अजिबात वाव देऊ नका. भेसळ माफियांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण या भेसळीच्या दुधामुळे तर खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणे दुधाचं उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय व्हायला आहे.
अ, लोकसभा नुक- नुकतीच पार पडलेली आहे. अ, हा तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही पराभूत झालेला आहे, त्याचं काय आत्मचिंतन केलेलं आहे का? कारण अ, सातत्यानं शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन तुम्ही पुढे येतात, मात्र अ, त्या भागातल्या लोकांनी तुम्हाला स्वीकारलेलं नाही. आत्मचिंतन केलंय का काही?
मी वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे, कारण या निवडणूक या काळातल्या निवडणुका ह्या वेगवेगळ्या प्रश्नावर लढवल्या गेल्या, परंतु त्या त्यात भावनिक मुद्दे जास्त होते. आम्ही सातत्यानं आर्थिक आणि सामाजिक प्रश्न घेऊन चळवळी करत आलो आणि हे आमचे धर्म ही अफूची गोळी दिल्यासारखे असते आणि त्यामुळं धार्मिक आणि जातीय ध्रुवीकरणामध्ये कुठेतरी आमचे प्रश्न, मग तो ऊसाच्या दराचा प्रश्न असेल, दुधाच्या दराचा प्रश्न असेल किंवा वीज बिल असेल, हे जे मूलभूत प्रश्न आहेत ते प्रश्न बाजूला फेकले गेले आणि मग त्याच्यामध्ये वेगळ्याच प्रश्नावर निवडणुका लढवल्या गेल्या आणि तिथं कुठेतरी आमचा फटका बसला. परंतु आम्ही तो स्वीकारलेला आहे, मतदारांनी दिलेला कौल स्वीकारलेला आहे आणि आम्ही आमचं काम चालूच ठेव ठेवतोय, इमानदारीने करतोय. कारण सुरू आम्ही जे काही चळवळ करतो ते आम्हाला काहीतरी त्याचा मोबदला मिळावा, परतावा मिळावा म्हणून करत नाही. पण जर मताच्या रूपानं ते काही बळ मिळालं असतं तर चळवळीला ताकद मिळाली असती, पण दुर्दैवानं ते पटवून देण्यामध्ये कुठेतरी आम्ही कमी पडलो असं समजून आपल्या चुका काय झाल्या त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही आमचं काम करत राहू.
शेट्टी साहेब, आतापर्यंत आपण पाहिलं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं अनेक कार्यकर्ते मोठे झालेले आहेत, नेते मोठे झालेले आहेत, पण दुर्दैव असं की ते तुमच्यासोबत राहत नाहीत. नेमकं कारण काय आहे? मग त्यामध्ये सदाभाऊ खोत असतील किंवा रविकांत तुपकर असतील, अनेक कार्यकर्ते आहेत तसे.
साधारणपणे नव्वदीच्या दशकामध्ये मी त्या चळवळीमध्ये आलो. त्यावेळी येत असताना मला माहिती होतं की हा रस्ता काट्याकुट्याचा आहे आणि ज्यांच्याकडे गमावण्यासारखं काहीच नव्हतं ते असे अनेक जण ह्या काट्याकुट्याच्या रस्त्यातून चालत राहिले. परंतु मला माहिती होतं की काही मिळो अथवा न मिळो, पण आपल्याला याच रस्त्याने जायचं, ही माझी दिशा निश्चित होती. त्यामुळं मी विचलित झालो नाही. पण ज्यांना काही थोडंफार मिळालं त्यांना असं वाटायला लागलं की आता थोडंफार मिळालंय, आता काट्याकुट्याच्या रस्त्यातून जाण्यात काही अर्थ नाही, म्हणून त्यांनी वेगळा रस्ता शोधला, असाच त्याचा अर्थ काढावा लागेल.
आता नवी विधानसभा निवडणूक आहेत अगदी तीन महिन्यांवर, काय भूमिका असणार आहे? कोणाचं नेतृत्व तुम्हाला चांगलं वाटतंय, महाविकास आघाडी का महायुती? शेतकऱ्यांचे प्रश्न देखील तुम्ही तितक्याच तत्परतेने मांडताय.
दोन दिवस आम्ही सखोल चर्चा करून काही ग्रामीण भागासाठी म्हणून पंधरा मुद्दे आम्ही काढलेत, पंधरा ठराव आम्ही केलेले आहेत. या ठरावाची अंमलबजावणी करण्याची संधी सत्तेत असणाऱ्यांना आहे आणि जे सत्तेत नाहीत त्यांनी यातल्या काही गोष्टी त्यांचं सरकार असताना ज्या काळात चुकीच्या केल्या आहेत त्याबद्दल त्यांना काय वाटतं, त्यांना पश्चाताप होतो काय, हे तपासावं लागेल आणि त्याच्यानंतर मग आम्ही ठरवू की या दोघांपैकी कुणाला मदत करायची किंवा स्वतंत्रपणानंच जायचं, हे आम्ही ठरवू.
जर समजा स्वतंत्रपणे निवडणूक लढवायची वेळ असेल आली तर तुम्ही सर्व उमेदवार किती जागांवर निवडणूक लढवाल?
जवळपास तीस ते पस्तीस जागांचा आढावा काल दोन दिवसामध्ये आम्ही घेतलेला आहे आणि त्याच्याबद्दल लवकरच आम्ही आमची भूमिका एक दीड महिन्यामध्ये ठरवू.
केंद्रात ऊस धोरण नवीन आलेलं आहे, सहकार मंत्र्यांनी वेगवेगळी धोरणं आणलेली आहेत. अशा वेळी हे सरकारची धोरणं जी आहेत ती ऊस धंद्यासाठी फायदेशीर आहेत असं म्हटलं जात आहे, तुम्हाला योग्य वाटतात का?
कारखानदारांना दार्जिने अशी धोरणं आहेत, त्याच्यामध्ये अनेक दुरुस्त करावे लागतील.
हे होते raju shetty. यांनी सांगितलेलं आहे की का- सध्या जी सहकार केंद्रातली सहकार धोरणं आहेत ती कारखानदारांना धार्जिणी आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे दुरुस्ती करावी लागेल. कॅमेरामॅन तेजस समी वसंत Pune, Mumbai Tak, Baramati.